शिक्षण आणि पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर सोनम वांगचुक यांच्या त्वरित सुटकेची भारतीय लोक आंदोलनतर्फे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. लडाखमधील नागरिकांच्या न्याय मागण्या मान्य करण्याचं आवाहन केंद्र सरकारला करण्यात आले. 26 सप्टेंबर रोजी समाजसेवक डॉक्टर सोनम वांगचुक यांना केंद्र सरकारनं राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक केली आहे. त्यांना जोधपूर तुरुंगात ठेवण्यात आलं असून त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधता आलेला नाही. केंद्र सरकारची ही कारवाई संविधानविरोधी आणि लोकशाही मूल्यांवर घाला घालणारी असल्याचा आरोप भारतीय लोक आंदोलनानं केला आहे. लडाखच्या लोकांनी वांगचुक यांच्या नेतृत्वाखाली काही मागण्यांसाठी शांततापूर्ण आंदोलन सुरू केलं होतं. मात्र केंद्र सरकारनं आंदोलन दडपण्यासाठी गोळीबार केल्याचा आरोप करण्यात आला. या गोळीबारात 4 जणांचा मृत्यू झाला असून शेकडो जखमी झाले आहेत. भारतीय लोक आंदोलनानं या घटनेची चौकशी सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायाधीशामार्फत करण्याची मागणी केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास देशभरात मोठं जनआंदोलन उभारण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. या निवेदनावेळी रवी जाधव, स्वप्नील मुळे, जयंत मिनरी, किरण कांबळे, शुभम शिरहट्टी आणि करण कवठेकर उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पर्यावरणतज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सोनम वांगचुक हे अनेक दिवसांपासून उपोषण करत होते. ज्या मागण्या ते लेह लद्दाखच्या घेत होते त्या मागण्या भारतीय जनता पार्टीनेच आपल्या मॅनिफेस्टोमध्ये आश्वासन केलेल्या होत्या. भारतीय जनता पार्टीला अदानी व इतर भांडवलदारांना लेह लद्दाखची जी काही जमीन आहे ती द्यायची होती. त्यामुळे त्यांना जे काही आपल्या भारतीय राज्यघटनेचं परिशिष्ट 6 आहे ज्याच्यामध्ये समावेशची मागणी होती ते त्यांना द्यायचं नव्हतं. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की जे अहिंसात्मक पद्धतीचं चाललं उपोषण होतं ते उपोषण बदनाम करण्यासाठीच आक्रमक आंदोलन झालं म्हणून ते लाठीमाराने देखील त्यांना सौम्य करता आलं असतं. पण कारगिलचा जवान जो होता ज्याच्यामध्ये त्यांनी योगदान दिलं होतं त्या जवानाला देखील 4 जणांच्यामध्ये त्याला गोळी घातली गेली आहे. गृहमंत्रालय आणि नरेंद्र मोदी याला जबाबदार आहेत असं आमचं मत आहे. तात्काळ त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्या घटनेची सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश जे आहेत त्यांच्यामार्फत चौकशी झाली पाहिजे. आणि 26 सप्टेंबरला जी काही त्यांना बेकायदेशीर अटक केलेली आहे, कारण कोणाला या पद्धतीने अटक करता येत नाही आहे. NSAचा जो काही कायदा लावण्यात आलेला आहे हा ब्रिटिशकालीन कायदा आहे आणि त्यामुळे स्वतंत्र भारतामध्ये या कायद्याला कोणतंही स्थान नाही आहे आणि कुटुंबाला देखील त्यांच्या भेट जी आहे ती दिली जात नाही आहे. हे सगळ्याच गोष्टी आहेत मानवी हक्कांच्यावरती गदा आणणार आहे. आणि म्हणून आज आम्ही भारतीय लोक आंदोलनाच्या वतीने, आमचे डावे पक्ष आहेत, सर्व पुरोगामी संघटना, धर्मनिरपेक्ष संघटना यांच्या वतीने आज निवेदन दिलं आहे आणि सरकारला इशारा दिलेला आहे की तात्काळ सोनम वांगचुक यांची सुटका करा आणि सुटका नाही केली तर देशातली जी काही सर्वसामान्य जनता आहे ही जनता रस्त्यावर उतरून सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.